सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटेवरी ठेवून ऐतिहासिक गर्डर विठ्ठल मंदिर येथे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते विधिवत अभिषेक पूजन संपन्न. आषाढी एकादशीनिमित्त मिरजेतील ऐतिहासिक अशा गर्डर विठ्ठल मंदिर येथे विठ्ठल रखुमाईची विधिवत पूजा अभिषेक करत या पावन पर्वानिमित्त उपस्थित भाविकांना राज्याचे कामगार मंत्री तथा SANGLI जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी भाविकांना शुभेच्छा दिल्या. यावेळी गर्डर विठ्ठल मंदिर ट्रस्टतर्फे चालवलेल्या सामाजिक कार्याचे डॉक्टर सुरेश खाडे यांनी कौतुक केलं आणि पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. येणाऱ्या काळात सर्व भाविकांना सुखी निरोगी आयुष्य लाभो अशी प्रार्थना यावेळी खाडे यांनी केली. यावेळी मंदिर ट्रस्टतर्फे डॉक्टर सुरेश खाडे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष दत्तात्रय सरवदे, उपाध्यक्ष दत्तात्रय बोंगळे, प्रवीण रेळेकर, राहुल रेळेकर, सुधीर अवसरे, सुनील खटावकर, पांडुरंग गणबवले, गोपाळ वायचळ तसेच भाविक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Bureau report, SBN Marathi, Miraj.